उन्हाळा सुरू झालं की सगळ्यांच्या घरामध्ये उन्हाळी पदार्थ म्हणजेच वाळवणाचे पदार्थ केले जातात. ऊन छान असलं की सगळे पदार्थ छान असं वाळल्या जातात आणि वर्षभर साठवून ठेवता येतो. त्यामधला एक पदार्थ तो म्हणजे मसाला मिरची. दह्यातली किंवा ताकातली मसाला मिरची कसं करायचं ते पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत 1 किलोच्या प्रमाणात दह्यातली मसाला मिरची कसं करायचं. तर या पद्धतीने जर तुम्ही मसाला मिरची करताल तर वर्षभर छान असं टिकून राहते. तर इथे मी 1 किलोच्या प्रमाणात ही मिरची घेतलेली आहे. तर या ठिकाणी ताजी मिरची घ्यायची, फ्रीजमध्ये वगैरे असलेली घ्यायची नाही. तर स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि एखाद दुसरा मिरची या पद्धतीने थोडंसं देठाकड किंवा खालच्या टोकाकड खराब असेल तर तुम्ही तोडून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर या पद्धतीने आपल्याला थोडंसं चीर देऊन घ्यायचं आहे. एकाचे दोन करायचे नाही, फक्त त्याचं वरचं जे टोक असते त्यापासून ते आणि खालच्या टोकापर्यंत आपल्याला या पद्धतीने चाकूने थोडंसं कट लावून घ्यायचं आहे. म्हणजे मसाला यामध्ये छान असं बसल्या जाते. सगळ्या मिरचीला याच पद्धतीने आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. तर इथे सगळ्या मिरचीला कट देईपर्यंत आपण मसाला कसं भाजायचं ते पाहूया. म्हणजे मसाल्यासाठी जे जे साहित्य लागतं ते बघूया. तर इथे मी पॅनमध्ये पाव कप इतकं जिरे घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर पाव कप इतकं यामध्ये धने घेतलेलं आहे. 1 चमचा मिरे घेतलेले आहेत आणि 2 चमचे इतकं ओवा घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 चमचे इतकं इथे मी घेतलेलं आहे मेथीदाणा. मेथीदाणा जास्त घ्यायचं नाही, नाहीतर कडू होऊ शकतो. तर आता हे सगळं मध्यम गॅस ठेवून आपल्याला छान असं याचा मसाल्याचा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे मी घेतलेलं प्रमाण जे आहे 1 किलोच्या प्रमाणात आहे. तर तुम्ही रेग्युलर जी वाटी असते त्या वाटीने पाव वाटी याचं प्रमाणसुद्धा करू शकता. तर या ठिकाणी आता 1 किलो मिरचीसाठी इथे मी 1 लिटर दही घेतलेलं आहे. तर पॅकेटचं दही घेतलेलं आहे. तुमच्याकडं गाईचं म्हशीचं वगैरे दही असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आंबट नसलेलं घ्यायचं. तर इथे मी 1 लिटर दही घेतलेलं आहे, त्याला छान असं फेटून घेतलेलं आहे. या पद्धतीने फेटून घेतल्यामुळे दही एकसारखं छान असं स्मूथ होतो. तर आता तयार करून घेतलेलं जे मसाला आहे ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हलकंसं रवाळ असं आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, या पद्धतीचा मसाला असेल तर मिरची खायला मजाच येते. तर इथे आपला मसाला तयार झालेला आहे आणि दहीसुद्धा फेटून झालेला आहे. तयार करून घेतलेला सगळा मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि पाव कप इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर पाव कप जे असते त्यामध्ये अर्ध इथे मी काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. यापेक्षा आणखी एक चमचा जरी जास्त टाकलं तर काही हरकत नाही, पण कमी टाकू नका.
पूर्ण व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा इथे मी हळद टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा व्यवस्थित असं दह्यामध्ये फेटून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मसाला दही तयार झालेले आहे. मिरचीसुद्धा सगळी कट करून झालेली आहे. आता हे जे फेटून घेतलेलं दही आहे एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 लिटर इतकं पाणी टाकून घेत आहे, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. 1 लिटर दही आणि 1 लिटर पाणी. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स झाल्यानंतर जे आपण हिरवी मिरची कट करून ठेवलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एकसारखं सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर दहीसुद्धा अगदी पातळ करायचं नाही किंवा अगदी घट्ट ठेवायचं नाही. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे 3 दिवस असंच मुरवत ठेवायचं आहे दह्यामध्ये. तर इथे मी प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे. तर या ठिकाणी प्लास्टिकच्या डब्यामध्ये इथे मी भरून ठेवत आहे. तर हे मिरच्या आपल्या दह्यामध्ये किंवा ह्या तयार करून घेतलेल्या ताकामध्ये 3 दिवस असंच ठेवायचं आहे. तर 3 दिवस म्हणजे रविवारी जर तुम्ही मिरची हे दह्यामध्ये ठेवताल तर सोमवार, मंगळवार 3 दिवस तसंच ठेवायचं आणि बुधवारी त्यानंतर ह्या मिरच्या वाळवायला घ्यायच्या. तर या ठिकाणी प्रत्येक दिवशी आपल्याला हे जे डब्बा आहे याचं झाकण काढायचं आणि मिरची खालीवरी करायचं, म्हणजे सगळी मिरची छान असं दह्यामध्ये बुडल्या जाते. नाहीतर याला बुरसा येऊ शकतो. त्यासाठी लक्ष करून सकाळ संध्याकाळ 2 वेळेस आपल्याला या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. जर तुम्ही या पद्धतीने मिक्स नाही केलं तर तुमच्या मिरच्या ज्या आहे बुरशी येऊ शकते. तर यासाठी हे करणं गरजेचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे आपण 3 दिवस ज्या भांड्यामध्ये हे मिरच्या मुरवत ठेवत आहोत तो शक्यतो काचेचं किंवा या पद्धतीचं प्लास्टिकचं घ्यायचं, कारण जर तुम्ही स्टीलचं किंवा जर्मनचं किंवा पितळाचं घेताल तर ते भांडंही खराब होऊ शकतो आणि मिरचीसुद्धा खराब होऊ शकतो. यासाठी शक्यतो या पद्धतीचा साफ असलेलं आणि छान असं घासून ठेवलेलं जे डब्बा आहे तेच घ्यायचं आणि कोरडं असलेलं घ्यायचं. तर या ठिकाणी इथे आपले हे मिरची छान असं 3 दिवस याच पद्धतीने मिक्स करत राहिलेलं होतं आणि त्याचबरोबर आपलं मिरची जी आहे छान असं दह्यामध्ये मुरल्या गेलेली आहे. आता 3 दिवस झाल्यानंतर इथे आपल्याला हे मिरची एका टोपल्यामध्ये काढून घ्यायची आहे. या पद्धतीने सगळी मिरची टोपल्यामध्ये काढून घेतल्यानंतर इथे शिल्लक राहिलेल्या ताकामध्ये तुम्ही आणखीन एक पाव किलो मिरची भिजवून ठेवू शकता. हे ताक फेकून द्यायचं नाही, तर याला आणखीन तुम्ही रियूज करू शकता. तर आता आपल्याला हे उन्हामध्ये वाळू घालायचं आहे. तर इथे मी प्लास्टिकचं कागद अंतरलेलं आहे. आता यावर हे सगळे मिरच्या या पद्धतीने वाळू घालत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याला कडकडीत उन्हामध्ये छान असं सुकेपर्यंत साधारण 3 ते 4 दिवसासाठी याच पद्धतीने आपल्याला वाळवत ठेवायचं आहे. तर यावर थोडंसं ताकसुद्धा शिंपडलेलं आहे, म्हणजे सगळे मिरच्या छान असं व्यवस्थित असं भिजल्या जातील. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सगळे मिरच्या या पद्धतीने वाळू घातल्यानंतर साधारण एक 3-4 दिवसानंतर इथे आपली मिरची छान असं वाळल्या गेलेली आहे. छान असं खणखणीत वाळल्यानंतर इथे मी एका परातीमध्ये भरून ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी वाळल्यानंतर या मिरचीचा रंग पांढरा असा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. छान या पद्धतीने मिरची वाळल्या गेली की आपल्याला डब्यात भरून ठेवायचं आहे. या पद्धतीने ताकातली मसाला मिरची जी आहे तुम्ही वर्षभर खाऊ शकता. दह्याचा मस्त फ्लेवर या मिरचीला लागलेला आहे आणि परत मसालासुद्धा यामध्ये असलेला आहे, त्यामुळे मिरचीचा खमंग स्वाद येतो, तिखटपणा अजिबात जाणवत नाही. तर या ठिकाणी कुठल्याही एका डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता, ज्याचं झाकण जे आहे छान असं गच्च असेल. तर आता तळते वेळेस गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे आणि थोडंसं लालसर होईपर्यंत हे मिरच्या तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. या पद्धतीची मिरची तुम्ही खिचडीसोबत खाऊ शकता किंवा एखाद्या वेळेस भाजी जरी नसेल तर दह्यामध्ये कुस्करून मस्त वरतून कांदा टाकून भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तर ही मिरची एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तोंडी लावायला मस्त झणझणीत काही तुम्हाला आवडत असेल तर ही मिरची एकदा नक्की ट्राय करायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.